नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवणार आहे पपईची वडी. पटकीने होणारी आहे आणि घरात सगळ्यांच्या पपई असतेच खायला. तर आपण आता बघूया त्याची रेसिपी. 1 किलो वजनाची पिकलेली पपई घेतलेली आहे, तिचे बारीक तुकडे केलेत. त्यानंतर साखर, दूध पावडर, खोबऱ्याचा किस, ड्रायफ्रूट्स अशा ह्या वस्तू मी घेतलेल्या आहे. आपण आता पॅन तापत ठेवलेला आहे, त्याच्यात 2 ते 3 चमचे आपण साजूक तूप घालायचे. ते गरम झालं की आपण केलेल्या फोडी आहेत पपईच्या त्या टाकायच्यात आणि ते सतत हलवत राहायचं आहे. गॅस मोठाच असू द्या, म्हणजे ते पटकीने त्याचं शिजून होतं पपईचं. पटापट पटापट हलवायचं आहे. पपई जशी शिजेल तशी ती मऊ होत जाईल, त्याच्या फोडी मऊ होतात. थोड्या थोड्या आपण दाबत जायच्या, असा हा मिक्स गोळा होतो तयार. सगळी आता ही आपली पपई शिजत आलेली आहे. चांगलं आपल्याला ही पपई शिजवून घ्यायची, चांगली बारीक मऊ होती शिजता शिजता. त्यामध्ये मग आपण आता 1 वाटी साखर घालायची, ती चांगली मिक्स करून घ्यायची, कारण त्याचा पाक तयार होतो. थोडं पातळ होईल ते साखर घातल्यावर, तरी काही काही नाही, आपण ते हलवत राहायचं आहे. साखर घातल्यावर आणखीन त्या पपईचा रंग बदलतो, छान रंग येतो त्याचा, पण हलवत राहायचं आहे ते सारखं. आता आपण त्याच्यात दूध पावडर घातलेली आहे, 3 ते 4 चमचे दूध पावडर टाकलेली आहे, तीही चांगली हलवायची कारण त्याच्या गुठळ्या होतील. त्यानंतर 4 चमचे खोबरं घातलेलं आहे, खोबऱ्याचा किस, तोही चांगला मिक्स करायचा आहे. दुधाच्या पावडरच्या गुठळ्या त्याच्यामध्ये राहतील, त्या राहून द्यायच्या नाही, सारखं त्याला हलवत राहायचं आहे. आणि दुधाच्या पावडरमुळं घट्टपणा पण येतो. त्यात थोडे आपण ड्रायफ्रूट्स टाकायचे, तुकडे केले तरी चालतील, किसून घेतलं तरी चालेल. सतत हलवत राहायचं हे खाली, नाहीतर लागेल ते. आता विलायची पावडर 1 चमचा टाकला. आता हलवत राहायचं, ते घट्ट गोळा तयार होतो त्याचा. कढईला ते सोडतं ते मिश्रण सगळं, शिजून द्यायचं त्याला चांगलं. गॅस जरा मोठाच असू द्या, म्हणजे कसं पटकीने त्याचा गोळा तयार होतो. झटपट होणारी रेसिपी ही. आता आपला हा गोळा तयार झाला आहे, तर तो आपण ताटामध्ये किंवा ट्रेमध्ये थापून घेऊया. गरम असतानाच थापायचं आहे, पण हे लक्षात ठेवा, ट्रेला किंवा ताटाला तूप लावायचं नाही. तूप न लावताच ते थापून घ्यायचे. प्रत्येक वेळी आपण सगळ्या ह्याला वड्यांना तूप लावतो, ह्याला लावायचं नाही आहे. व्यवस्थित ही थापून घ्यायची आहे.
आता वडी ही आपली थापून झालेली आहे, त्यावर तुम्ही ड्रायफ्रूट्स टाका किंवा चांदीचा वर्क लावा, जे आवडेल ते लावा. त्याच्यानंतर परत थोडंसं त्याला थापायचं, म्हणजे ते ड्रायफ्रूट चिटकून राहतं, त्याला कापताना निघत नाही. आता हा ट्रे साधारण 3 ते 4 तास आपण गार व्हायला पाहिजे. फ्रीजमध्ये ठेवा किंवा मग बाहेर ठेवला तरी चालेल. त्यानंतर वड्या कापायच्यात आपल्याला. आता हे माझे 3 तास झालेले आहेत. बघा किती छान वडी पडते त्याची, दिसायलाही छान, खायलाही छान. झाली वडी तयार आपली. करून बघा, खाऊन बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.